आमची सत्ता येईल तेव्हा सगळ्यांची चौकशी लावून आत टाकू, अविनाश जाधवांचा इशारा. शिवसेना मनसेची संयुक्त पत्रकार परिषद. राज्यात पुढील काही दिवसात महापालिका निवडणुकांचे रणशिंग फुंकले जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज ठाण्यात शिवसेना ठाकरे गट आणि मनसेची संयुक्त पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेतून मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी सत्ताधारी पक्षातील नेत्यांवर टीका केली. ठाणे महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने भूमिका जाहीर करत लवकरच वाहतूक कोंडी विरोधात मोर्चा काढणार असल्याचे सांगितले. तसेच या पत्रकार परिषदेत आम्ही दोन पक्ष असलो तरी जितेंद्र आव्हाड आणि विक्रांत चव्हाण हेही दिसतील. आम्ही बाळासाहेबांची ओरिजिनल फौज आहोत, आता पैसा टिकणार नाही असं म्हणत अविनाश जाधव यांनी शिवसेना शिंदे गटाला इशारा दिला आहे. ठाण्यात दहशतीचे वातावरण असून दहशतीला घाबरून अनेकजण तिकडे आहेत. आम्ही एकत्रपणे लढू, आम्ही घाबरणार नाही, ठाणेकरांसाठी आम्ही लढणार असं म्हणत अविनाश जाधव यांनी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना मनसे युतीचे संकेत दिले आहेत. 4000 कोटींच्या महापालिकेला या लोकांनी बर्बाद केलं आहे आणि या लोकांनी पालिका लुटून खाल्ली. ज्यावेळी आमची सत्ता येईल तेव्हा सगळ्यांची चौकशी लावून यांना आत टाकू असा इशारा जाधव यांनी दिला. घोडबंदरला काही अधिकारी पाणी विकतात, ठाण्यात वाहतूक कोंडीला कंटाळून लोक रस्त्यावर उतरलेत. आता गडकरी रंगायतन ते ठाणे पालिका असा मोर्चा निघेल आणि यापुढे असे अनेक मोर्चे निघतील, ठाणेकरांसाठी असे अनेक मोर्चे काढले जातील असंही जाधव यांनी म्हटलंय. तर आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही दोन पक्ष असलो तरी आमदार जितेंद्र आव्हाड आणि विक्रांत चव्हाण हेही दिसतील असं म्हणत महाविकास आघाडीत एकत्र असल्याचे संकेत जाधव यांनी दिले आहे. आमची बाळासाहेबांची ओरिजिनल फौज आहे, इथे पैसा टिकणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मी मोर्चा का काढतोय त्याच्या बाबतीतही त्यांनी नीट विश्लेषण दिलेलं आहे की काय काय ठाण्यात मागच्या 2.5-3 वर्षात घडलंय. खरं तर ठाण्यात आता प्रचंड दहशतीचं वातावरण आहे आणि त्या दहशतीचं वातावरण असं आहे की एकतर आमच्याकडे प्रवेश करा, नाहीतर तुमचं काय अनधिकृत असेल तर ते तोडलं जाईल. आणि असे करूनच अनेक लोक पक्षामध्ये प्रवेश केले. ज्यांचे प्रवेश घेतले गेलेत ना मागच्या 2.5-3 वर्षात, एकदा त्यांच्याशी जर पत्रकारांनी गप्पा मारला तर कळेल की ते मनापासून तिथे आहेत का. तर अनेक जण दहशतीमुळे तिथे आहेत, त्यांना काही नेतृत्वाशी कुठल्याही प्रकारचा लगाव नाहीये. फक्त एक मनावर दहशत आहे की बाबा आमच्यावर पोलिसांची कारवाई होईल, महापालिकेची कारवाई होईल, आणि या भीतीने अनेक जण तिथे आहेत. तर नजीकच्या काळामध्ये तुम्हाला ह्या बाजूला बसलेली जी लोक आहेत त्यांची संख्या आणि नेत्यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसेल. कारण आम्ही आता एकत्र लढायचं ठरवलेलंच आहे. लढायचं म्हणजे जी काही रस्त्यावरची लढाई असेल या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ती आम्ही सगळे एकत्र लढूच, आणि ती अशा प्रकारे लढू की ज्या ज्या गोष्टी चुकीच्या मागच्या काही वर्षात झालेल्या आहेत त्या लोकांसमोर आणू आणि आता आम्ही घाबरणार नाही.
आता याच्या पुढची आमची लढाई ही ठाणेकरांसाठी असेल. ठाण्यात होणारा भ्रष्टाचार, प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे ठाण्यात. एक काम काढलं जातं, त्याचं बिल बनवलं जातं आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागेवर काहीतरी नवीन काढलं जातं. म्हणजे मागचं केलेलं पाप धुण्याचं काम देखील तेच करतात. तो 4000 कोटीच्या महानगरपालिकेला पूर्ण बर्बाद केलेला या लोकांनी. जुने ठराव बनवतात, जुने ठराव बनवून पुन्हा निधी काढली जाते आणि कोणालाच माहित नसतं की काय होतंय, कुठे काम होत आहे. काहीही ठाण्यात तशा कुठल्याही प्रकारची गोष्ट नाही. महानगरपालिका मागच्या 2.5 ते 3 वर्षात ह्या लोकांनी लुटून खाल्लेली आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांची ज्या दिवशी सत्ता येईल ना, त्या दिवशी या सगळ्यांची चौकशी लावली जाईल आणि या सगळ्यांना कामाला लावलं जाईल, एवढं नक्की. कारण हा पैसा जो आहे तो ठाणेकरांचा आहे. तो यांच्या मजा मारण्यासाठी ठाणेकर टॅक्स देत नाही. आणि जर टॅक्स देतो तर आम्हाला पाण्याचं धरण का नाही आलं? आमच्या मागणं आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेचे पाण्याचं धरण आहे, पण आम्ही ठाणे महानगरपालिका पाणी विकत घेते. घोडबंदरला तर अशी परिस्थिती आहे की अधिकारीच पाणी विकतायत आणि टँकर माफियांना भेटून अधिकारीच पाणी विकतायत. ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घोडबंदरची लोक रस्त्यावर उतरली, ठाण्यातली लोक रस्त्यावर उतरायला लागली, पण यांना काही फरक पडत
Bureau report, SBN Marathi, Mumbai.